विशाळगडावर सुरू असलेल्या अतिक्रमण कारवाईला मुंबई हायकोर्टाने स्थगिती दिली आहे. अतिक्रमण कारवाईबाबत आज न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाने भर पावसाळ्यात घरांवर हातोडा का असे म्हणत राज्य सरकारला फटकारले आहे. रविवारी 14 जुलै रोजी विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनाला हिंसक वळण लागले होते. गडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर मुसलमानवाडीत अज्ञात आंदोलकांनी धुडगूस घातला होता. या हिंसाचारात घरे, वाहने, प्रार्थनास्थळे यांचे मोठे नुकसान झाले आहे. आंदोलनाचे नेतृत्व करणारे छत्रपती संभाजीराजे यांनी कारवाईचे आदेश येत नाही तोपर्यंत गड सोडणार नाही असा पवित्रा घेतला होता. या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी 15 जुलैपासून अतिक्रमणे काढण्याचे आदेश दिले. मोठ्या पोलीस बंदोबस्तात प्रशासनाने अतिक्रमणे काढायला सुरुवातही केली. जिल्हा प्रशासनाने आतापर्यंत 94 अतिक्रमणे जमीनदोस्त केली, तर 10 अतिक्रमणे नागरिकांनी स्वतःहून काढून घेतली. आज मुंबई उच्च न्यायालयात या अतिक्रमण कारवाईविरोधात झालेल्या याचिकेवर न्यायालयाने तातडीने सुनावणी घेतली. या सुनावणीदरम्यान भर पावसाळ्यात कारवाई कशासाठी असे म्हणत राज्य सरकारला न्यायालयाने फटकारले आहे. सध्या सुरू असलेल्या अतिक्रमण कारवाईला स्थगिती देत सप्टेंबरपर्यंत कोणतीही अतिक्रमण कारवाई न करण्याचे आदेश न्यायालयाने राज्य सरकारला दिले आहेत. त्यामुळे उर्वरित अतिक्रमण धारकांना थोडा दिलासा मिळाला आहे. BPNसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.